घरगुती चिकन लॉलीपॉप. हे बघा, आम्ही चिकन लॉलीपॉप बनवणार आहे, आखाड स्पेशल चिकन लॉलीपॉप. तर तेल ठेवलेले आहे तापायला. तर मस्त तळणार आहे चिकन लॉलीपॉप. आखाड स्पेशल चिकन लॉलीपॉप माझे मिस्टर बनवत आहे आणि मी खाणार आहे.
दोन मिस्टर करू,
<laughs> काय
दोन मिस्टर आहे.
माझंच आहे ना मग. हे बघा किती किचनमध्ये राडा पडलेला आहे आमच्या. आज भरपूर आम्ही चिकन लॉलीपॉप करणार आहे आणि खाणार आहे. आचारी आमचा आचारी. कलर मस्त आला काय लॉलीपॉपला. हे बघा असे आपले लॉलीपॉप तळत आहे.
तुम्हाला खायचं असेल
आज सगळ्यांच्या घरी असेल काय लॉलीपॉप?
लॉलीपॉप?
नाही, मटन, मासे, बिर्याणी. कोण कोण हॉटेलमध्ये जाऊन पार्ट्या करत असतात.
बिर्याणी बिर्याणी
बिर्याणी पार्टी. गरमागरम लॉलीपॉप. वर्ष झालं का आपण खाल्लं लॉलीपॉप?
काय नाही,
झालं असं ना. आपण कुठं तिकडं केलं का नाही केलं आपण तिकडं?
तिकडं कधी केलंच नाही. तिथे लॉलीपॉप भेटतच नव्हतं.
हा,
चार वर्षात पहिल्यांदा बनवतो वाटतं.
चार वर्षातून पहिल्यांदा आम्ही लॉलीपॉप खातोय आता. बनवलेत आता लॉलीपॉप, नाही तर बाहेर आपण खाल्लेले, पण बाहेरची एवढी टेस्ट नाही लागत. हे बघा किती मोठे मोठे चिकन लॉलीपॉप झालेले आहेत आपले.
खाऊन तू खाऊन खाऊन तंदुरी
गरम आहे रे, गरम आहे, लय गरम आहे.
तयार नाही अजून ते, हाफ फ्राय.
हा पण आता बघा हाफ फ्राय केलेले आहे, अजून एकदा फ्राय करायचं ह्याला, मग एकदम क्रिस्पी बनवल. किती छान दिसते लॉलीपॉप. फ्राय करते आता,
Double fry.
Double fry.
आता चार चारच लॉट बनवतो म्हणजे तुला पण नाही का हे होईल ना.
हा तळायला पण सोपं जात.
फ्राय काढतो,
खाएंगे लॉलीपॉप. हा
कच्चे नको खाऊ, पोट दुखत.
नाही, मी नाही खात, मी एकदम मस्त क्रिस्पी बनवून खाणार आहे.
Crispy crispy. डॉलीचा आमचा हेअरकट कसा आहे? एकदम मस्त. कशी भारी दिसते आमची डॉली.
हा.
डॉली काय खाणार आहे तू आता?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. आम्ही सकाळी बिर्याणी पण खाल्ली.
शाळेत येतो महिन्यापासून.
मग आता खाशील ना बिर्याणी?
हा.
मग आता बिर्याणी पण खाणार, लॉलीपॉप पण खाणार.
हवा आहे लॉलीपॉप.
आज हवा हवा सगळं खाणार आता आम्ही. चला, आमचे लॉलीपॉप तयार झालेले आहेत, आता आम्ही खाणार आहे. मस्त लॉलीपॉप. हा, बबली पण खाणार आहे. काय करती? चटका देते काय? गरम आहे. ही बघा आपले लॉलीपॉप असे गरम गरम आहे.
दरसाचा.
सॉस घेऊन ये सोसल तेवढा. गा खरडा लॉलीपॉप आहे मस्त लॉलीपॉप. सगळे खायचं आम्ही.
सगळे बस लॉलीपॉप खायचं रे ते आणि थोडं फ्राईड राईस वगैरे असंच ना. सेम तीच टेस्ट ना.
एक नंबर. ते मिरचीचं खरडा वगैरे टाकतो ना आपण, लय भारी टेस्ट येते.
हम्म. बबली पहिले खायची.
खूपच टेस्टी टेस्टी झालेले आहे. आज चिकन बिर्याणी खाल्ली, आता हे लॉलीपॉप खाणार. उद्यापासून श्रावण चालू, एक महिना आता सुट्टी.
आतमध्ये चांगलाच येतं.
मस्त, लय भारी झालेत, एक नंबर झालं. चला, टाटा बाय सगळ्यांना.